पिंपळास गावात कुस्तीपटू अश्विनी मढवीची भव्य मिरवणूक विजयी रॅली. भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावची सुकन्या कुमारी अश्विनी मढवीने आपल्या अथक प्रयत्नांनी व मेहनतीच्या जोरावर कोकण केसरी कुस्ती किताबाची बाजी मारली व तिच्या या विजयाने संपूर्ण भिवंडी परिसरात आनंदाचे वातावरण पसरले. अनेक सामाजिक राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष भेटून व फोन कॉल मेसेजच्याद्वारे तिचे अभिनंदन केले व तालुक्यात कौतुकाचा वर्षाव तिच्यावर होत आहे. उत्कृष्ट कुस्तीपटू अश्विनी मढवी कोकण केसरी किताब विजेता ठरल्याने तिची भव्य मिरवणूक पिंपळास गावात काढण्यात आली. तर चला पाहूया यावेळी शुभेच्छा देताना काय म्हणाले शिवसेना नेते कुंदन पाटील व ती स्वतः किताब विजेती अश्विनी मढवी.
आहे नेमकं काय सांगाल?
ह्याचं पूर्ण श्रेय मी माझ्या आईवडिलांना देते आणि मला खूप आनंद वाटतो की गावातल्या माणसांनी मला एवढं पुढं नेण्यासाठी प्रयत्न केले आणि माझ्या आईवडिलांचं पण द हे करते, आभार मानते की त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं. कोकण केसरी तर झाली, पण अजून पूर्ण इंटरनॅशनल, नॅशनल, इंटरनॅशनल ऑलिम्पिकसाठी आमचं ध्येय पुढं, त्यासाठी प्रॅक्टिस आम्ही गुंड सरांकडे करतो.
माझ्या परिवाराच्या वतीने तिचं अभिनंदन करतोय आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. मी तर हे म्हणेन की आपण या भिवंडी नगरीमध्ये राहत असताना पूर्ण क्रिकेट बघतोय, कबड्डी बघतोय आणि कुस्तीही बघतोय, परंतु मुलींमध्ये पुढे येऊन अश्विनीने जी कामगिरी केलेली आहे, खरोखर मी अश्विनीचं कौतुक करेन, त्याचबरोबर तिच्या आईवडिलांचंही कौतुक करेन, कारण या युगामध्ये आपल्या मुलीला घराबाहेर पाठवणे आणि कुस्तीसारख्या मातीतल्या खेळामध्ये तिला प्रोत्साहन करणे आणि त्याचा खरोखर विश्वास त्या अश्विनीने सार्थ करून दाखवलेला आहे आईवडिलांचा, आणि खरोखर या भिवंडी जनतेला एक चांगला पदक मिळवून दिलेलं आहे. म्हणून मी अश्विनी मढवीचं पुन्हा एकदा अभिनंदन करतोय आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय.
पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे.
हे पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे. वाघाची जात आमची, तलवारीची पात आमची, ढोलकीवर थाप आमची, मुंबईवर छाप आमची. मराठीपणा पाहुनी ओ हे मराठीपणा पाहुनी भल्या भल्यांची नौका बुडे.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.
एकवीरा एकवीरा माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई तुझे नावाचा गो नावाचा गो अंगारा लावला कपाली गो.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.